कोरोना महामारीच्या पहिल्या लाटेपासून शहरात सेवाभावानं गरजूंना जेवण पुरवणाऱ्या हेल्पिंग हॅण्डस् फॉर हंगर्स group या संस्थेचा पाचवा वर्धापन दिन सामाजिक कार्याचा जागर करून साजरा करण्यात आला. विविध क्षेत्रात सेवाभावी वृत्तीनं व निस्वार्थ भावनेनं काम करणाऱ्या आणि प्रसिद्धीपासून लांब राहिलेल्या व्यक्तींचा सन्मान करून त्यांच्या सामाजिक कार्यावर प्रकाश टाकण्यात आला. विविध क्षेत्रातील सामाजिक कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये रंगलेल्या कार्यक्रमात अनेक व्यक्तींनी संस्थेच्या अन्नयज्ञात मदत जाहीर केली. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून स्नेहालय संस्थेचे गिरीश कुलकर्णी, माजी शिक्षणाधिकारी संजय मेहर, माजी महापौर भगवान फुलसौंदर, अभिषेक कळमकर, बाबासाहेब वाकळे, संभाजी कदम, जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष सुभाष गुंदे, पहिलवान मनोज लोंढे, संभाजी कदम, दत्ता कावरे, प्राध्यापक सीताराम काकडे, प्रमोद कांबळे, भरत कुलकर्णी आदी विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात उमेश पांडुरे, सचिन गारदे, डॉक्टर अडचित्रे, जयंत भागवत, अविनाश देडगावकर, वस्ताद संतोष टेकाळे, स्वप्नील कुऱ्हे, अजय धोपावकर, अक्षय वैद्य, सागर कोरडे, भूषण देशमुख, पवन नाईक यांना त्यांच्या क्षेत्रातील विशेष कामगिरी व निस्वार्थ कार्याबद्दल सन्मानित करण्यात आलं. याचवेळी संस्थेचे विशेष सेवक जयश्री हिंगे, सुलभा राऊत व प्रमिला जाधव यांचाही सत्कार करण्यात आला. कोरोनाच्या पहिल्या लाटेपासून सुरू झालेली ही अन्नयज्ञाची सेवा आजपर्यंत सुरू आहे. 7 सदस्यांपासून सुरू झालेल्या या कार्यात 40 सदस्य जोडले गेले असून अनेक गरजूंना अल्प दरात जेवण पुरवण्यात येत आहे. तर चिपळूण येथे महापुरात लोकांना मदत देऊन जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती. सामाजिक बांधिलकी जपत लोकसहभागानं हे सेवा कार्य सुरू असून कार्याचा विस्तार करण्यासाठी भोजनगृह उभारणीचं कार्य सुरू असल्याचं स्पष्ट करून संस्थेच्या माध्यमातून सुरू असलेल्या संस्थेच्या सामाजिक कार्याचा आढावा घेण्यात आला. हेल्पिंग हॅण्डस् फॉर हंगर्स ग्रुपचं तळमळीनं कार्य सुरू आहे. आपुलकी व प्रेमानं अन्न दिलं जातं. हेल्पिंग हँड्स हे देवाचे हात असून भुकेलेल्यांपर्यंत अन्न पोहोचवण्याचं कार्य करत असल्याची भावना गिरीश कुलकर्णी यांनी व्यक्त केली.
जोडलेली अशी सगळी माणसं आज इथं आलेलो आहोत आणि एका अन्नयज्ञाचा सन्मान करणं, गौरव करणं, त्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त करणं हा आपल्या सर्वांचा इथे येण्याचा खरं तर मूळ उद्देश आहे. नानांनी अनेक संस्थांसोबत, ते आपल्याला माहिती आहे की ते लष्करामध्ये होते, लष्करामध्ये त्यांनी उत्तम सेवा बजावली. त्यानंतर ते त्यांची सेवा पूर्ण करून शॉर्ट टर्म झाल्यानंतर नगरमध्ये आले. नगरमध्ये त्यांनी एक सुंदर असं विठ्ठल मंदिर उभारलं. तिथे एक सामाजिक कार्य करणारं केंद्र त्यांनी उभं केलं. कारण आपली मंदिरं जी आहेत ती फक्त पूजा अर्चेची ठिकाणं राहू नये, तर ती समाजाला प्रेरणा देण्याची ठिकाणं असावी असं नानांचं म्हणणं होतं. आणि त्यांची ती सगळी धडपड, तिथं मी एक त्यांचा कार्यकर्ता म्हणून नेहमी साक्षीदार राहिलो. मी त्यांच्यासोबत सगळ्या धडपडीमध्ये राहिलो आणि तेही मला खूप सगळ्या स्नेहालय परिवाराला नेहमी मार्गदर्शन करत राहिले. त्यानंतर आपल्याला माहिती आहे की नानांनी इकडे बोलेगावमध्ये एक प्रचंड मोठी हनुमंताची मूर्ती उभी केली, जी सगळीकडनं दिसते.
सगळ्या पंचक्रोशीतून ती मूर्ती दिसते आणि तेथे बलोपासना करायची, देशासाठी समर्पित असे बलवान कार्यकर्ते उभे करायचे असं उद्दिष्ट ठेवून त्यांनी काम केलं आणि त्याच्यामध्ये खूप त्यांना यशही आलं. त्या भागामध्ये जी चेतना अजिबात नव्हती, तो नगरचा नवा भाग होता, नानांनी ती चेतना निर्माण केली.
आणि म्हणून तुमच्यासारखी माणसं ही काम करत असताना खरोखरच ही समाजासाठी एक अतिशय अमूल्य अशी देणगी आहे. म्हणजे अगदी कोरोनाच्या मध्यावर आपला हा उपक्रम सुरू झाला. आज 5 वर्ष हेल्पिंग हँडला होत आहेत आणि ज्या काळामध्ये माणूस माणसाजवळ जात नव्हता, मुलगा आईजवळ जात नव्हता, मुलगा वडिलांजवळ जात नव्हता, एकमेकांना पती पती परेपर्यंत जात नव्हती, अशा काळामध्ये तुम्ही हात दिला आणि एक चांगली चळवळ या ठिकाणी उभी राहिली. नंतरच्या काळात कोरोनाच्या महामारीनंतर चिपळूणसारख्या ठिकाणी फार मोठा महापूर आला, त्या ठिकाणी आपण खूप मोठं काम केलं, खूप मोठं योगदान दिलं. खरंच आपणा सर्वांना तुकोबारायांनीच सांगितलं, विरळा ऐसा कोणी ते ते तुका लोटांगणी, वंदनच मी या ठिकाणी करील. 2 वर्षापासून माझा मित्र संजू भाऊ मागे लागला होता माझ्या, संजू भाऊ खोंडे, की सर तू इथे ये बाबा एकदा ये ये. नंतर मुंडके सर तर माझे सर आहेत, त्यांनी बऱ्याच वेळा सांगितलं होतं, पण आज योग आला आणि तुम्हा सर्वांना भेटून खूप धन्यवाद.
हेल्पिंग हँड्स हंगर ग्रुपचं चाललेलं आहे. तर कधीतरी याच्यामध्ये सहभागी होऊ असं वाटलं होतं. कामाच्या व्याप्तीमुळे कदाचित मी प्रत्यक्ष सहभागी नाही झालो, पण मी आमचे काही जे लोक आहेत ते येत होते आणि त्या इथे तो अन्नाचा आनंद घेऊन ते जे काही ते बॉक्स ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये आपलं योगदान देत होते. तर खूपच चांगलं काम आहे. मला असं वाटतं की हे कार्य अजून मोठं झालं पाहिजे. त्याच्यासाठी जे काही सगळ्या आणखी लोकांचे जे हात लागायला पाहिजेत त्यासाठी आपण नक्कीच आवाहन करू. हा जो तुमचा लोगो आहे मला वाटतं हेल्पिंग अँड, त्याचंच एक शिल्प आपण नक्की मी तुम्हाला बनवून देईल इथे लावण्यासाठी, आणि ज्याच्यामुळे आणखी लोक प्रेरित होतील. आणि त्याचा एक छोटंसं मिनिचर करून असं मला वाटतं की दरवेळी तुम्ही हा मोमेंट देतात तो त्याचंच एक मिनिचर आपण
निश्चित सर, निश्चित. खूप सुंदर कल्पना.
पुढच्या वेळेला जे जे लोक मोठे योगदान या कार्यासाठी देतील त्यांच्या टेबलवर हे स्मृतिचिन्ह असलं पाहिजे असं मला वाटतं.
सुफी गायक पवन नाईक यांनी सादर केलेला आनंद हा जीवनाचा परिदळवळावा हे गीत त्यांनी सादर केलं. उपस्थितांनी टाळ्यांच्या कडकडाटात त्यांना दाद दिली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन निलेश कुलकर्णी व नंदेश शिंदे यांनी केलं. आभार संजय खोंडे यांनी मानले. संस्थेचे अध्यक्ष नाना भोरे, राजेंद्र शेठ मालू, अविनाश मुंडके, दिलीप गाडेकर, प्रशांत देशपांडे, किशोर कुलकर्णी, मनोज गुजराती, नवीनचंद्र बजाज, अजय गांधी, संगीता भोरे, मनीषा शिंदे, वर्षा शेकटकर, अशोक साळुंके, आशुतोष देवी, आशिष शिंदे, ऋषी शिंदे, अनंत रिसे, सिद्धनाथ सिद्धिनाथ मेटे, शंकर पवार आदी सदस्यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी योगदान दिलं. हेल्पिंग हॅण्डस् फॉर हंगर्स ग्रुपच्या वतीनं रक्तदान दरवर्षीप्रमाणे संस्थेच्या स्थापना दिनानिमित्त घेण्यात आलेल्या रक्तदान शिबिरात सदस्यांसह नागरिकांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केलं. मागील 5 वर्षापासून वर्धापन दिनाच्या आदल्या दिवशी रक्तदान शिबिर आयोजित केलं जातं. संस्थेच्या वतीनं गरजूंना कार्ड उपलब्ध करून देऊन जिल्हा रुग्णालय रक्तपेढीच्या माध्यमातून मोफत रक्तपिशव्या उपलब्ध करून दिल्या जातात. याचा लाभ डायलिसिस, कॅन्सर व अपघातातील रुग्णांना होतोय. मागील वर्षी 75 गरजू रुग्णांना मोफत रक्त उपलब्ध करून देण्यात आलं.
आज आपल्या नगर शहरामध्ये अन्नदान सेवा करणारी हेल्पिंग हँड फॉर हंगर्स ही संस्था 29 सप्टेंबर 2019 रोजी सुरू करण्यात आली होती आणि सुरुवातीला आपण फक्त वरण भात 10 रुपयात, सांबर भात, वरण भात असं 10 रुपयात देत होतो. परंतु नगरकरांची किंवा मराठी माणसाची गरज ओळखून त्यांना पूर्ण जेवण देण्याचा प्रयत्न करण्याचा केला आणि 20 रुपयात पोळी, भाजी, वरण भात अशा पद्धतीने आणि दर गुरुवारी प्रसादामध्ये शिरा अशा पद्धतीने जेवण आपण सुरू केलं. ते सुरू केल्यानंतर आपल्यावर सगळ्यांनाच माहिती आहे की देशावर आपल्या कोरोनाचं संकट आलं आणि ते संकट आमच्यासाठी संधी म्हणून आलं. आमच्याकडे जेवणाचा सेटअप तयार होता आणि त्यामुळे पूर्ण 76 दिवस आम्ही 2,500 ते 3,000 टिफिन रोज या गरजवंतांना देऊ शकलो, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. त्याशिवाय ज्यावेळेस कोकणातील चिपळूण या ठिकाणी पूर आला त्या परिस्थितीत आम्ही या ठिकाणाहून पूर्ण किचन घेऊन गेलो होतो आणि त्या ठिकाणी 200 लोकांना 20 दिवस 2 वेळेस जेवण आम्ही देऊ शकलो, हाही आम्हाला आनंद आहे. तसंच स्वस्त जेवण मिळावं आणि या उद्देशातूनच या संस्थेचा जन्म झाला आणि याचा खऱ्या अर्थानं लाभ या ठिकाणचे पेशंटचे नातेवाईक असतील, विद्यार्थी असतील, MR असतील, कामगार असतील, हे सर्व लोक या ठिकाणी घेतात. आम्ही या ठिकाणी म्हणतो की आपण जे अन्न बनवतो ते उत्तम क्वालिटीचं असतं आणि चांगल्यात चांगलं देण्याचा आपला 100% प्रयत्न असतो. आम्ही ज्या दिवशी आमच्याकडून हे अन्न खराब होईल किंवा त्याची क्वालिटी खराब होईल त्या दिवशी आम्ही हे छत्र बंद करू. त्यासाठी आम्ही चांगल्या प्रकारचं अन्न देण्याचा प्रयत्न करतो आणि आम्ही या ठिकाणी असं म्हणत नाही की गरीब माणूस या ठिकाणी आला पाहिजे. ज्याला भूक लागलेली आहे, जो गरजवंत आहे, ज्याला जेवणाची इच्छा आहे आणि आमच्या जेवणाच्या वेळेत तो या ठिकाणी कोणी असो, किती श्रीमंत असो, गरीब असो, असा काही प्रश्न नाही आहे. प्रत्येक लाभार्थी भुकेलेला असला, जो भुकेला असेल त्यांनी या ठिकाणी जेवणाचा लाभ घ्यावा आणि आम्हाला या ठिकाणी आपली सेवा करण्याची संधी द्यावी. आज या ठिकाणी आपला वर्धापन दिन साजरा करण्यात आला आणि नगर शहरातील समाजातील बऱ्याच क्षेत्रामध्ये जे लोक दुर्लक्षित आहेत, काम तर भरपूर चांगलं करतात परंतु त्यांच्याकडे समाजाचं लक्ष जात नाही, अशा लोक मान्यवरांचा सत्कार, तसेच ज्येष्ठ कलाकार असतील, कुणी गायक आहेत, कुणी शिल्पकार आहेत, अशा लोकांचे देखील या ठिकाणी सत्कार करण्यात आले. आपल्या शहरात एक व्यक्तिमत्व आहे जे ट्रॅफिकला मदत करतं. त्याशिवाय ज्यांना आपल्या सगळ्यांना माहीत आहे की आपल्या नगर शहरातली एक विद्युतदाहिनी आहे, त्या ठिकाणी कुरे नावाचा मुलगा आहे, तो अनेक वर्ष झाले सेवा देत असतो. असे जे लोक आहेत की ज्यांचे सेवा तर फार मोठे आहे, परंतु त्यांच्याकडे लक्ष दिलं जात नाही, अशा सर्व लोकांचा सत्कार करण्याचा, आम्ही सन्मान करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला.
फॉर हंगर्स ग्रुपचा एक स्वयंसेवक म्हणून मला आज तुमच्याशी बोलताना खूप आनंद होतो आहे. गेल्या 5 वर्षाचा प्रवास अनेक लोकांच्या सपोर्टमुळे, अनेक लोकांच्या माध्यमातून खूप सुखद घडला. अनेक गोष्टी चांगल्या घडल्या, अनेक गोष्टींमध्ये मदत करता आली आणि ही मदत करताना अनेक दातृत्ववान लोक आम्हाला भेटले. हे 5 वर्ष आमच्यासाठी खूप काही होते. त्यातल्या त्यात करोनाचा काळ भयानक होता आणि त्या काळातही आमची सेवा करण्याची इच्छा आणि ईश्वराने आम्हाला दिलेली ताकद या माध्यमातून आम्ही करोना काळातही चांगली सेवा देऊ शकलो. आज 5व्या वर्धापन दिनी काही समाजातील चांगलं काम करणाऱ्या पण शक्यतो प्रसिद्धीपासून लांब असणाऱ्या, समाजाविषयी जाणीव असलेल्या, तळमळ असलेल्या 15 मान्यवर सत्कार मूर्तींचा आम्ही सत्कार केला. त्यामध्ये अनेक ठिकाणी काम करणारे, अनेक ठिकाणी कार्य करणारे, अनेक ठिकाणी विविध गोष्टींसाठी धडपडणारे कार्यकर्ते, काही उत्सवमूर्ती होते. त्याचा आम्हाला आज विशेष आनंद झाला की आम्ही त्यांचा कौतुक सोहळा इथे आज करू शकलो. आज हा कौतुक सोहळा पार पाडताना अनेक मान्यवर इथं उपस्थित होते. नगरमधील नामांकित कलाकार, नगरमधील नामांकित राजकारणी आज या प्रसंगी इथे आले. यांनी 5व्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला अनेक शुभेच्छा दिल्या. सॅटर्डे क्लबसारखा एक व्यावसायिक क्लब जो व्यावसायिक लोकांसाठी उभा आहे आणि महाराष्ट्रीयन व्यावसायिक मोठा व्हावा म्हणून प्रयत्न करतो, अशा क्लबचे मेंबरही आज आवर्जून उपस्थित राहिले. त्यांनीही खूप मोठ्या मदत करण्याचे आज आश्वासन दिले. त्यांचेही मी मनपूर्वक आभार मानतो.
प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar news bureau, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in AL entertainment.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.